नमस्कार, जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर के दोन हजार पंचवीस कुळगाव बदलापूर नगरपालिका इलेक्शन हे मोठ्या प्रमाणामध्ये आपले उमेदवार देणार आहेत. त्याचप्रमाणे अशा अनेक जागा आहेत की जिथून आमचे उमेदवार भरघोस मताने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे आणि मोठ्या ताकदीने हे इलेक्शन आम्ही लढत आहोत. जनतेच्या लोकांच्या कामासाठी आम्ही हे इलेक्शन लढवत आहोत, त्यांच्या प्रश्नासाठी हे आम्ही इलेक्शन लढवत आहोत. जय भीम.
नमस्कार, जय भीम. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर के पक्ष दोन हजार पंचवीस कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे इलेक्शन हे मोठ्या ताकदीने लढवणार आहे आणि आर पी I R K पक्षाला जे जनसमर्थन भेटत आहे, त्यानुसार आर पी आय पक्ष बदलापूर नगर परिषदेमध्ये इतिहास घडवेल याची आम्हाला शाश्वती आहे. आमच्याकडे ताकदीचे सुशिक्षित आणि सक्षम उमेदवार आमच्याकडे आता येत आहेत आणि आम्ही ही नि इलेक्शन मोठ्या ताकदीने लढू. जय भीम, जय भारत.
जय भीम, जय महाराष्ट्र. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया R P I R केच्या वतीनं बदलापूर शहरामध्ये मोठ्या ताकदीनं निवडणुकीसाठी आम्ही उमेदवार उभे करणार आहोत. लोकांचा जनसंपर्क आमचा दांडगा आहे आणि सुशिक्षित उमेदवार आमच्याकडे आहेत. सुशिक्षित उमेदवार देखील तेवढ्याच ताकदीचे आहेत आणि बदलापूर शहरामध्ये पुन्हा या ठिकाणी इतिहास घडवायचा आहे. इतिहास घडवून असे जे उमेदवार आमच्याकडे आहेत, सुशिक्षित आहेत आणि जनसंपर्क देखील आमचा दांडगा आहे, तेव्हा आम्ही कुठेच कमी पडणार नाही आणि बदलापूर नगर परिषदेमध्ये आम्ही आमचं खातं खोलल्याशिवाय राहणार नाही, ही आमची या ठिकाणी मी ग्वाही देतो.
जय भीम. कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आर के या पक्षाचे पक्षाकडे सक्षम आणि सुशिक्षित, कार्यदक्ष असे उमेदवार आहेत आणि मोठ्या प्रमाणात आम्ही उमेदवार उभे करणार आहोत आणि नगरपालिकेत आम्ही यशस्वी होऊन दाखवणार आहोत. तशी आमची जोरदार तयारी चालू आहे.
झालं.